त्र्यंबकेश्वर येथील पत्रकार हल्ल्याचा Voice of Media ठाणे जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध. त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ Voice of Media पत्रकार संघटना ठाणे जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण ठाणे जिल्ह्यात अप्पर पोलीस आयुक्तांसह प्रत्येक तालुक्यातील तहसीलदार आणि स्थानिक पोलीस ठाण्यात निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. याच अनुषंगाने मुरबाड तालुक्यातील तहसीलदार अभिजित देशमुख, DYSP अनिल लाड आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांना संघटनेतर्फे निषेध निवेदन सादर करण्यात आले. संघटनेने या हल्ल्याचा जोरदार निषेध नोंदवून हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी केली. 20 सप्टेंबर 2025 रोजी त्र्यंबकेश्वर येथे झी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनावणे व पुढारी न्यूजचे किरण ताजने यांच्यावर स्वामी समर्थ केंद्राजवळ गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी दगडफेक व मारहाण करून भीषण हल्ला केला. यात किरण ताजने गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पत्रकारांवर होणारे सततचे हल्ले हे लोकशाहीला काळीमा फासणारे असून चौथ्या स्तंभावरचा घाला असल्याचे मत संघटनेने व्यक्त केले. तसेच राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी शासनाने विशेष उपाययोजना कराव्यात आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस व प्रभावी धोरण आखावे अशी मागणीही निवेदनात करण्यात आली. या निषेध आंदोलनात Voice of Media ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगल डोंगरे, मुरबाड तालुका अध्यक्ष श्याम राऊत, संदीप पष्टे, शरद पाटील यांच्यासह महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे संजय बोरगे, शंकर करडे, दिलीप पवार तसेच पत्रकार विशाल चंदने, चंद्रकांत धनगर, सुभाष जाधव, संदीप गायकर आदी मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन Shiv Garjana News, Murbad.